नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त येत असाल. तर आम्ही आलेलो होतो अं, सरोजिनी मार्केटला. तर इथं आल्यानंतर बघा, जसं मेट्रो स्टेशनच्या बाहेर निघालं तसं मार्केटच चालू झालं इथं. सौ रुपये लेना है दीदी आपको कोट वाला कलर, वो वो जो है ना, वो उसका प्राइस पूछते हैं, वो कोरियन वाला है ना. नहीं, इ- इ- इस साइड आइए, इस साइड. कितने का? पचास रुपए. पचास रुपए का वो? पचास का है क्या? <laughs> ना, चलिए आगे देखते.
पता ना, पूछो। ओ ब्रांडेड बता रहा मैं.
हाँ, <laughs> ब्रांडेड है, ब्रांडेड है.
देखिए पचास.
पचास रुपए देखो, लेकिन उनके लिए ये भी हाई नेक वाले है ना.
हम्म, ले लो इसको.
क्या हुआ, नहीं पसंद आई?
नहीं पसंद आई.
आइए आइए आइए. हाँ ना, लेना तो है ना. यहाँ देखो. कितने का है, कितने का? स्टोल थोड़ा सा. तर फायनली तर इथं जे मार्केट आहे मेन, तर तिथे येऊन पोचले आम्ही. मेट्रो स्टेशनपासून निघाल्यापासून जे मार्केट चालू होतं, तर ते आता इथून पुढं आणखीन बरंचसं मोठं हे मार्केट आहे. तरी आमचं त्या दिवशी अर्धच फिरून झालं मार्केट आणि अर्धं आता बाकी आणखीन फिरायचं. म्हणलं बघू नेक्स्ट टाइम जमलं तर जाऊ नंतर. दीदी आज की.
हाँ, काफी कुछ था वैसे तो, हमारे पास पैसे थोड़े कम थे.
हाँ, बोलो, कितना क्या क्या था लेने के लिए?
ऐसे बहुत कुछ था. आप लोग जाओगे ना, एक से एक बढ़कर चीज मिलेगी, अच्छी से अच्छी, बेकार से बेकार.
है ना, सरोजिनी मार्केट कहाँ मिलेगी ये तो बताइए.
सरोजनी नगर.
हाँ, और कैसी लगी आपको? आपने कितनी की आपने कितनी की शॉपिंग?
मेरे को तो अच्छी लगी. मैंने तो थोड़ी सी शॉपिंग की थी. वैसे मैं एक बार और जाके आई हूँ, ये दीदी पहली बार गई थी.
हाँ, मैं तो पहली बार गई थी.
हम्म.
ये पहली बार गए थे और फिर हम लोगों ने खूब मस्ती भी की, पानी पूरी भी खाई और
हाँ. और क्या क्या खाया?
मैंने आलू टिक्की खाई, इन्होंने चाट खाई, पूरा एंजॉय किया हम दोनों ने.
चाट, चाट खाया.
सूप
हाँ, और ऐसे आगे भी एंजॉय करेंगे.
आगे भी एंजॉय करेंगे. और मैं तो दीदी के साथ कई बार जाना चाहती हूँ.
हाँ.
मुझे तो बहुत अच्छा लगा सच में.
चलो, व्हिडिओ पसंद आया तो लाईक, शेअर, सबस्क्राईब. त्यानंतर घरी यायला मला आठ वाजल्या आणि आल्यानंतर मग जेवण वगैरे, स्वयंपाक वगैरे केला, जेवण झाली. त्यानंतर तुम्हाला आता सामान दाखवते. सगळ्यात पहिलं तर तुमचंच काढते. हे बघा, बर्थडेसाठी, अॅनिव्हर्सरीसाठी, कशासाठी म्हणा त्याच्यासाठी ते आणलेले तुमच्यासाठी शर्ट. ठीक आहे, माझे सामान इथं. त्याच्यानंतर हे सॉक्स आणलेत मी घरात वापरण्यासाठी, तीन जोडी, तीन जोडी सॉक्स. अशी एक स्लिंग बॅग आणली.
इतक्या असून बीत नाही.
जरा ठेव ना हर्षित, ठेव ना.
काय आणलंय?
कोट सगळ्यावर घालायला येते व मला, म्हणून तर ते परत कॅन्सल केला द्यायचे.
कोणाला? हम्म.
कोट, त्याच्यात आणलंय मफलर, म्हणजे तुम्हाला होईल, मला होईल, तुम्हाला पण मफलर. त्याच्यानंतर हा एक शर्ट आणलाय तुमच्यासाठी, शर्ट आणलाय तुमच्यासाठी. येईल की हा?
हम्म.
तुम्ही पण ह्याच्यातूनच घेतला दुसरा कलर. त्याच्यानंतर ही एक पॅन्ट घेतली मी माझ्यासाठी,
हम्म.
हे बघा अशी. आणि हा एक शर्ट हे आहे ना आता अंगातला तशातला. एवढी होती आमची अशी शॉपिंग. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा मला, आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना.